नमस्कार. महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेअंतर्गत श्री समर्थ रामदास स्वामी चरित्र मालिकेचा पाचवा भाग मी सौ प्रज्ञा पुसदकर आणि माझी नात
शर्वरी पुसदकर.
सादर करीत आहोत.
आजी, तू म्हणाली की समर्थ तीर्थाटनास गेलेत, म्हणजे काय ग?
अगं शर्वरी, समर्थ तीर्थाटनात गेले याचा अर्थ ज्या समाजामध्ये समर्थांना काम करायचे होते तो समाज कसा आहे, त्या समाजाच्या समस्या कोणत्या आहेत हे पाहण्यासाठी समर्थ गेले.
समर्थांनी किती दिवस तीर्थाटन केले?
समर्थांनी बारा वर्ष तीर्थाटन केले बरं का.
अगं आजी, मग त्यांना किती तयारी करावी लागली असेल? आपण नाही का दोन दिवस गावाला जायचे असेल तर किती बॅगा भरून नेतो?
अगं असं नाही, समर्थांनी तीर्थाटन करण्यापूर्वी जी तयारी केली होती ती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक अशा तीन प्रकारची होती. शारीरिक याचा अर्थ समर्थ रोज बाराशे सूर्यनमस्कार काढायचे.
अरे बापरे, मी तर फक्त तीनच का कर तीनच का काढते.
अगं रोज काढले की सवय होते, पण समर्थ रोज बाराशे सूर्यनमस्कार काढायचे. सकाळी नदीच्या पाण्यामध्ये उभे राहायचे आणि गायत्री मंत्राचे पुरस्चरण आणि रामनामाचा जप करून त्यांनी आपलं मन पक्कं केलेलं होतं. रोज दुपारी नाशिकला काळारामाच्या मंदिरात जायचे. तिथे असलेले मोठे मोठे ग्रंथ त्यांनी सगळे वाचून काढले. देवळामध्ये होणारे कीर्तन आणि कथा इत्यादींचं सगळ्यांचं श्रवण केलं आणि त्याच्यामुळे त्यांना सर्व प्रकारचं ज्ञान प्राप्त झालं. आणि मग अशा प्रकारची शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक अशी तयारी करून समर्थ तीर्थाटनास निघाले.
आजी, ते कोणत्या कोणत्या गावाला गेले आणि त्यांनी काय पाहिले ते पण सांग ना.
हो सांगते हां. समर्थ टाकळीहून निघाले. प्रयाग, काशी वगैरे असंकडे त्यांना तिकडे जायचं होतं. जाताना माहूर, कारंजा, एलिचपूर, रामटेक असं करीत करीत ते पुढे गेले. आणि बरं का शर्वरी, आपण आता माहूरला गेलो होतो की नाही, तिथे आपण दत्ताचं ठिकाण पाहिलं, अनसुया मातेचं मंदिर पाहिलं, रेणुकेचं मंदिर पाहिलं. आठवते की नाही तुला? म्हणजे दत्ताचा जन्म माहूरला झाला. दत्त हे आदिगुरू आहे. अनसुया माता आणि अत्री ऋषी त्या ठिकाणी राहत असत. आणि अनसुया म्हणजे काय? असूया न करणारी. असूया म्हणजे मत्सर न करणारी. तिने अनेक वर्षे व्रत केलं. आणखी कोणतं केलं व्रत? कोणाचे मत्सर करायचं नाही. आपण प्रत्येकाने व्रत करावं नाही का? आणि म्हणून तिच्या पोटी दत्ताचा जन्म झाला. परशुरामाची आई रेणुका माता ही म माहूरची आणि माहूरला एक प्रकारे अध्यात्म विद्यापीठ असं होतं. अनेक तपस्वी तिथे राहायचे, अभ्यास करायला यायचे. असंही माहूर सम माहूरला समर्थसुद्धा काही दिवस राहिले आणि बाकी संतांशी चर्चा केली आणि पुढे निघाले. एक एक गाव करीत करीत ते अयोध्येला आले. अयोध्येला सुद्धा काही दिवस तिथे राहिले, रामाची उपासना केली आणि पुढे हिमालयाकडे निघाले. पण जाताना त्यांना जी परिस्थिती दिसली ना, त्याच्यामुळे त्यांना त्यांचं मन खिन्न झालं.
कारण काय झालं की समाजामध्ये महिलांवर अनेक अत्याचार व्हायचे, अनेक गरीब लोक जे होते त्यांना लोक पीडित होते, पीडा करीत होते, त्रास देत होते. हे सगळं त्यांनी पाहिलं. आणि परकीय आक्रमण पण होतं, तोही अत्याचार त्यांनी पाहिला. त्यांना असं वाटलं आपण तर एकटेच आहोत, आपण काय करणार आहे, आपल्याजवळ तर काहीच उपाय नाही. आणि मग खिन्न होऊन ते एका ठिकाणी बसले असताना प्रभू रामचंद्रांनी त्यांना समजावले की तू एखादी संघटना तयार कर.
संघटना म्हणजे काय ग?
संघटना म्हणजे काय की एका विचारांच्या लोकांनी एकत्र यायचं आणि एकत्रितपणे काम करायचं. जसं सावरकर आहे, लोकमान्य टिळक आहे, महात्मा गांधी आहे, यांनी काय केलं, संघटना तयार केल्या आणि स्वातंत्र्य मिळवले. तसं प्रभू रामाने सांगितलं ना की आपल्या सगळ्या लोकांना एकत्र कर, त्यांना योग्य उपदेश कर आणि मठांची स्थापना करून लोकांना व्यायाम करायला शिकव. त्यांच्यामध्ये ताकद आली की ते न घाबरता प्रतिकार करतील आणि ते अत्याचाराचा सामना करतील. म्हणून समर्थांनी मारुती मंदिरं स्थापन केली आणि समर्थांनी जवळजवळ अकराशे मठं स्थापन केले. प्रत्येक मंदिरामध्ये व्यायामशाळा काढल्या, लोकांमध्ये व्यायामाची आवड निर्माण केली, दंड बैठका, सूर्यनमस्कार सगळ्यांना शिकवले आणि श्रीरामाच्या सगळ्या सांगण्यानुसार समर्थ वागू लागले. पुढे गेले असताना त्यांना शीख लोकांचे गुरु हरगोविंद सिंग त्यांची त्यांना भेट झाली. अशा अनेक संत महंतांना भेटत भेटत समर्थांनी बारा वर्ष तीर्थाटन केलं आणि हे करीत असताना वेगवेगळ्या प्रांतामध्ये गेले. तिथे राहत असताना त्यांनी वेगवेगळ्या भाषा शिकल्या. समर्थांना किती भाषा येत होत्या? चौदा भाषा येत होत्या. असं तीर्थाटन करीत करीत शेवटी एकदा पैठणला आले आणि तिथे एक प्रसंग घडला, तो तुला सांगते. हां, काय झालं? समर्थ फिरत असताना त्यांच्या हाता पायामध्ये पादुका होत्या, हातामध्ये माळ होती, गळ्यामध्ये मेखळा होता, काखेमध्ये कुबडी होती आणि अंगावर हुरमुरी वस्त्र होते आणि पाठीशी गलोल होती.
गलोल म्हणजे काय ग?
अगं गलोल म्हणजे शेतामध्ये जे पीक असतं की नाही, तिथे पक्षी येतात खायला, तर त्यांना उडवण्यासाठी तयार केलेलं एक लाकूड आणि पट्टा अशी अशी ती वस्तू असते. तिच्यामध्ये दगड घालायचा आणि तो मारायचा, त्याला गलोल असं म्हणतात. तर समर्थांच्या जवळ तो गलोल होता. काही लोकांनी ती पाहिली आणि समर्थांना म्हणाले की तुम्ही संन्यासी दिसता आणि मग जवळ गलोल कशाला तुमच्या, नुसतीच पाहायला ठेवली आहे की काही दगड वगैरे मारता येतो का तुम्हाला? तर समर्थ म्हणाले हो मारता येतो, थोडाफार अभ्यास मी केलेला आहे. ते म्हणाले की बघा ते आकाशामध्ये घार चाललेली आहे, तिच्यावर नेम धरा. समर्थांनी तिचा नेम धरला, घारीला दगड लागला आणि घार खाली मरून पडली. आणि मग हे झालं, हे पाहिल्यानंतर लोक समर्थांवर चिडले. ते म्हणाले तुम्ही अधर्म केला, घारीला मारणं हा प्राण्यांना मारणं गुन्हा आहे, असं प्रा आता तुम्ही काय करा, प्रायश्चित्त घ्या, म्हणजे काहीतरी शिक्षा करून घ्या. समर्थ म्हणाले ठीक आहे, जर घारी जिवंत होत असेल तर मी प्रायश्चित्त घ्यायला तयार आहे. समर्थांनी प्रायश्चित्त घेतलं.
लोकांना मग म्हटलं की बा मी प्रायश्चित्त घेतलं, आता ती घार जिवंत व्हायला पाहिजे. लोक म्हणाले, अरे घार कशी काय जिवंत होणार आहे? एकदा मेलेला प्राणी जो असतो तो काही पुन्हा जिवंत होत नाही. समर्थांनी मग त्या लोकांना समजावून सांगितलं की अहो, जर आपण एखाद्या प्राण्याला पुन्हा जिवंत करू शकत नाही तर त्यांना मारण्याचा आपला आपल्याला अधिकार नाही. उगाचच कोणाला मारू नये, कोणाला त्रास देऊ नये. आणि शर्वरी आपण पाहतो की काही मुलं काय करतात, फुलं जी असतात त्याच्यात फुलपाखरं उडतात, त्या फुलपाखरांना पकडतात, दोऱ्याने बांधतात आणि एखाद्या डबीमध्ये त्यांना ठेवून देतात. हे चांगलं आहे का? नाही. कारण निसर्गाने काय केलेलं आहे, एवढे सुंदर सुंदर पक्षी, फुलं सगळं तयार केलेलं आहे, त्यांना छान सगळीकडे फिरू दिलं पाहिजे आपण. आपल्यालाही पाहताना आनंद वाटतो. आणि असं समर्थांनी बारा वर्ष परिभ्रमण केलं आणि मग ते आपल्या घरी आपल्या आईला भेटायला गेले. आणि त्यांची भेट कशी झाली हे तुला मी नंतर सांगेन. जय जय रघुवीर समर्थ.